पेण नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक बाराच्या मतदार यादीत गोंधळ, चुकीची नावे समाविष्ट, स्थानिक मतदारांची नावे वगळल्याचा आरोप. निष्पक्ष यादी तयार होईपर्यंत निवडणूक थांबवा, अभिराज कडू यांची मागणी. पेण नगर परिषद प्रभाग क्रमांक बारा मधील नगरसेवक पदाचे संभाव्य उमेदवार अभिराज कडू यांनी प्रभागातील मतदार यादीतील फेरबदलावर तीव्र आक्षेप घेतला आहे. मंगळवारी त्यांनी पेण नगर परिषद प्रशासक अधिकारी यांच्याकडे औपचारिक तक्रार दाखल केली. कडू यांनी नमूद केले की, नुकतीच जाहीर झालेली अंतिम मतदार यादी ही पूर्णपणे गोंधळलेली असून प्रभाग क्रमांक अकरा, सात, आठ आणि चार मधील मतदारांची नावे कोणीतरी जाणूनबुजून प्रभाग क्रमांक बारा मध्ये चुकीच्या पद्धतीने समाविष्ट करण्यात आली आहेत. त्याचवेळी प्रभाग बारा मधील स्थानिक व मूळ मतदारांची नावे यादीतून वगळल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. कडू यांनी प्रशासक अधिकाऱ्यांना या त्रुटींची सविस्तर यादी सादर करून निष्पक्ष चौकशीची मागणी केली आहे. त्यांनी मुख्याधिकारी यांच्याशी फोनवर चर्चा केल्याचे सांगत राज्य निवडणूक आयोगालाही याबाबत पत्रमेल पाठविण्यात आल्याची माहिती दिली. जोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची मतदार यादी निष्पक्षपणे दुरुस्त होत नाही, तोपर्यंत त्या प्रभागाची निवडणूक घेऊ नये अशी मागणी अभिराज कडू यांनी केली आहे.
पेण नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची अंतिम मतदार यादी काल पेण नगर परिषदेतर्फे देण्यात आली, परंतु सदर मतदार यादी ही पूर्णपणे मिक्स झालेली आहे. याच्यात प्रभाग क्रमांक अकरा, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक चार मधून जी नावे जे, जे, जे मतदार प्रभाग क्रमांक बारा मध्ये राहत नाहीत अशी नावे जाणीवपूर्वक प्रभाग क्रमांक बारा मध्ये टाकलेली आहेत व प्रभाग क्रमांक बारा मधले जे मूळ मतदार, जे स्थानिक मतदार आहेत त्यांची नावे कट करून कुठल्या प्रभागात टाकले त्याचाही अजून पत्ता लागलेला नाही. तरी सुद्धा आज आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे मागणी केली आहे की जी आम्ही आता त्यांच्याकडे यादी दिली आहे त्याची निष्पक्षपणे चौकशी होऊन लवकरात लवकर त्यांनी यातला आम्हाला खुलासा करावा. खुलासा कशासाठी की जे लोक, जे मतदार प्रभाग क्रमांक बारा मध्ये राहत नाहीत त्यांची नावं कोणत्या पद्धतीने व कोणता सर्वे किंवा कोणता स्पॉट सर्वे करून तुम्ही प्रभाग क्रमांक बारा मध्ये टाकलीत याचा खुलासा करावा. याच्यासाठी आता आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, सी ओ साहेब नाही आहेत, सी ओ साहेबांच्या बरोबर फोनवरती चर्चा झाली आणि आम्ही आता पत्र दिलाय. आता हेच याची एक कॉपी आम्ही राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा देत आहोत. त्याच्याच बरोबर आता आम्ही मेल सुद्धा राज्य निवडणूक आयोगाला करत आहोत आणि जोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची मतदार यादी निष्पक्षपणे तयार होत नाही तोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची निवडणूक घेऊ नये अशी आम्ही या पत्राद्वारे विनंती करत आहोत.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.